नमस्कार शेतकरी मित्रांनो, मान्सूनची वाट पाहणाऱ्या आपल्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान आहे, त्यामुळे पुढील पाच दिवसामध्ये मान्सून केरळमध्ये दाखल होईल असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तसेच राज्यात पुढील आज आणि उद्या दिवस काही ठिकाणी पावसासाठी पोषक हवामान होत आहे. शेतकरी मित्रांनो, आज राज्यातील काही भागात पावसाचा आणि उष्णतेच्या लाटेचा इशारा आहे. कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड आणि ठाणे जिल्ह्यात तर मध्य महाराष्ट्रात कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, पुणे आणि नगर तसेच मराठवाड्यातील बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली आणि नांदेड तर विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर जिल्ह्यात काही ठिकाणी वादळी पावसाचा अंदाज आहे. तर शेतकरी मित्रांनो, तसेच हवामान विभागाने आज अकोला, नागपूर, यवतमाळ आणि चंद्रपूर जिल्ह्यात उष्णतेच्या लाटेचा इशारा तर उद्या अकोला, यवतमाळ आणि चंद्रपूर जिल्ह्यात उष्णतेच्या लाटेचा इशाराही दिला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती एक पावसासंदर्भात एक छोटीशी माहिती. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारच्या पावसाविषयक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.